वर्सेस धामणी. चांगला असा धामणी संघाचा रायडर धायरवाडी संघाच्या प्रारंभात बघूया आपल्या स्वतःसाठी व संघासाठी किती गुणांची लय लूट करतोय. बघूया डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. बघूया स्वतःसाठी संघासाठी किती गुणाची लय लूट करतो आणि रिकामे हाती मागे परततो. जशा तसे प्रत्युत्तर करण्यासाठी रंगीबेरंगी 4 नंबर जर्सी परिधान केलेला रायडर धायरवाडी संघाचा धामणी संघाच्या प्रारंभात बघूया स्वतःसाठी व संघासाठी किती गुणाची लय लूट करतोय आणि काय
सुंदर अशी रायडिंग जर्सी नंबर 1 परिधान केलेला हा खेळाडू शिंद्राच्यावाडी संघाकडून बार बार येतोय आणि बार बार आपला पॉइंट घेऊन जातोय. आपल्या संघाला कुठेतरी ना विजय या दिशेकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा एकदा पकड होते. अतिशय सुंदर असं जाळ्या टाकतोय शिंद्राचेवाडी संघ आणि त्या जाळ्यामध्ये मछली भेटते आणि त्याच्याकडे आता हिटवण्या धरणं आहे ना, त्याच्यामुळे ते जाळी टाकायचं त्यांना पुरेपूर माहिती आहे. सुंदर असे शिंद्राचेवाडी संघ आणि जर याला पकडला तर माझ्याकडून रोख रक्कम 200 रुपये घेऊन जायचं आहे. काय उपयोग नाही. मला वाटते जवळजवळ शिंद्राचेवाडी हा संघ 80 ते 90 गुणाने कदाचित जिंकल.
आणि मला वाटतंय चांगले असे पकड पाहायला मिळतं धायरवाडी संघातून. पुन्हा एकदा जशा तसे प्रत्युत्तर करण्यासाठी 5 नंबर जर्सी परिधान केलेला रायडर XYZ. बघूया धामणी संघाच्या प्रांगणात स्वतःसाठी व संघासाठी किती गुणाची लूट करतोय. आणि मला वाटतं धामणी संघ हा काहीतरी पिछाडीच्या मार्गावर चाललेला आहे.
पाचगणी संघाने पाचगणी संघाने एक तरी पकड करा किंवा एक तरी पॉइंट घेऊन या, काहीतरी आपली इज्जत ठेवा जरा.
असे काय म्हणायला हरकत नाही.
काय आपल्या संघासाठी एक गुण सुद्धा तुम्ही आणू शकत नाही किंवा एक पकड करू शकत नाही. कुठेतरी तुमची प्रॅक्टिस कमी होते, प्रॅक्टिस करून या. का प्रॅक्टिस म्हणून खेळताय की काय? आपला गेम दाखवा, हारलो तरी चालेल, पण कबड्डी हा खेळ कडक व्हायला पाहिजे. सुंदर अशी पकड, असे पकड मारा ना तुम्ही मगापासून. मगापासून काय दिवे लावत बसले? दिवाळी संपले, दिवे लावायचे. आता आपले प्रकाश पाडायचा विषय आहे. पण चिन्ह मुत्तू स्वामी तुम्हाला
लाईनमॅन व्हॉलेंटियर्स.
अतिशय सुंदर ग्राउंड.
चला, याच्यानंतर ग्राउंड नंबर 2 वर हा सामना संपलाय. ओवलेची वाडी वर्सेस शरदनगर ये या दोन्ही संघाच्या संघनायकाला हा चौथा पुकार असेल. जर संघ वेळेत हजर झाला नाही तर पंच लगेच त्यांना पनिशमेंट द्यायचे आहे. चला, दोन्ही संघाने हजर राहायचं आहे. ओवलेची वाडी वर्सेस शरदनगर. मी बोलत होतो ना की पाचगणी वर्सेस शिंदळाच्या वाडी या संघामध्ये जवळजवळ 80 ते 90 गुणाने विजय होईल. आता जो सामना झाला ग्राउंड नंबर 2 वर शिंदळाची वाडी वर्सेस पाचगणी, याच्यामध्ये शिंदळाची वाडी हा संघ 26 गुणाने विजय झालाय. विजयी झालेल्या संघाचे हार्दिक अभिनंदन, तसेच पराजित झालेल्या संघाचे सुद्धा अभिनंदन.
हॅलो, चला, ग्राउंड नंबर 2 वर पंचांना विनंती आहे, फक्त एका मिनिटाचा वेळ द्या. एका मिनिटाच्या आत जो संघ येईल विरोधी संघाला
आणि टीम राहील. पंचाने दोन्ही ग्राउंडच्या पंचाने हे लक्षात ठेवायचं आहे. ओवलेची वाडी वर्सेस शरदनगर, ओवलेची वाडी वर्सेस शरदनगर. नाहीतर दोन्ही संघांना बाद करा. किती वेळा पुकार द्यायचा? फक्त एका मिनिटाचा अवधी राहील. ओवलेची वाडी वर्सेस शरदनगर. 29, 28, 27, 26, 24, 23. आणि कुठला संघ असेल तर हात वर कोण सांगा की आम्ही हजर आहोत. कोणता संघ?
शरदनगर.
शरदनगर. चला, ओलीची वाडी हा संघ कुठे आहे? एक ओलीची वाडी सुद्धा आला का? ठीक आहे. टी शर्ट शमशम वाटतायत.
आणि पेन.
दोन्ही पंचांना सूचना आहेत, दोन्ही म्हणजे दोन्ही ग्राउंडच्या. जो सामना संपेल तेव्हा लगेच टाइम आउट, टाइम लावायचा आहे. जो संघ एका मिनिटाच्या आत आला नाही तर त्याला पनिशमेंट द्यायची आहे.
हॅलो, ग्राउंड नंबर 1चा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गोडगाव खोंडावाडी पेन या दोन्ही संघाने तयार राहायचे आहे. आणि ग्राउंड नंबर 2चा चालू सामना संपल्यानंतर हेदोशी विरुद्ध बांगारवाडी, हेदोशी विरुद्ध बांगारवाडी, बांगारवाडीच्या संघाने तयार राहायचं आहे.
बांगरवाडी संघाच्या संघनायकांना, कर्णधाराला विनंती आहे, आपले खेळाडू झोपले असतील तर त्यांना झोपेतून उठवून आणा आणि तयार ठेवा.
ओके.
राऊंड नंबर 2चा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी यदोशी आणि बांगरवाडी.
चला, ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना. ग्राउंड नंबर 2 वर 1 नंबर जर्सी परिधान केला हा नामदेव, देवाचा देव महादेव आणि नामदेव. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची लय लूट करतोय नामदेवा. परत हात खाली हात परततोय आणि शरद नगर या संघाकडून असा बॉडी बिल्डर टाईप असलेला हा गडी 1 नंबर जर्सी, 3 नंबर सॉरी, निरगुडे का वारगुडे आहे तो त्याचं नाव नाही माहिती, परंतु सुंदर अशी चढाई करून गेलेला आहे. पुन्हा एकदा ओवलेची वाडी संघाकडून चतुराई. ग्राउंड नंबर 2 वर हा सामना अतिशय सुंदर शांतपणे चाललेला आहे. सुंदर असे पकड होतोय आणि रायडर बाद. एका गुणांची लय लूट करतोय शरद नगर हा संघ.
शेवटची 4 मिनिटं.
शरदवाडीवरून शरद नगर. चला, त्यांच्या इथं मला वाटतं सिटी असेल, त्याच्यामुळे एक नगर तयार झालेले आहेत. आणि पुन्हा एकदा नामदेव जातोय. देव का देव महादेव आणि नामदेव पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय, किती गुणांची लय लूट करतोय. आणि मला वाटतं टच पॉइंट घेऊन येतोय, परंतु खरं बोलायचं आहे, खरं खरं एका मरो सिच्युएशन असताना शरद नगर मधून हा लांब लचक सडपातळ बांध्याचा हा खेळाडू जातोय आणि दोन दोन गुणांची लय लूट करतोय शरद नगर हा संघ. अतिशय लांब लचक आणि सडपातळ बांध्याचा खेळाडूने त्याचा फायदा घेतलाय आणि पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी परिधान केलेला देव का देव महादेव आणि नामदेवा काहीतरी करून यावा. चला नामदेवा, तुमच्या जीवावर मतदार आहे आपल्या ओवळेवाडी संघाची. शरद नगर, अरे शरद नगर ठेवण्यापेक्षा शरदवाडी ठेवायची. मित्रांनो, आपल्या आदिवासी आहे, आदिवासी नाही वाडीच असते, नगर बिगर नसतोय.
चला, पहिल्यांदा माझ्या जीवनामध्ये बांगरवाडीमध्ये असं पाहायला मिळालंय की आपला क्रांतिकारक बिरसा मुंडा यांचा समोर फोटो मला आदिवासी वाड्यांमध्ये पहिल्यांदा पाहायला मिळतोय आणि यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच असेल, कारण आपल्या आपल्या माणसाला देव मानणारे हा कुठे असेल माहित नाही, पण आमच्या महाल मिऱ्यामध्ये तरी पहिल्यांदाच हे बांगरवाडी आयोजकांनी जय बिरसा मुंडा यांचा प्रतिमा लावून त्यांचं स्वागत केलंय आणि त्यांना धरती आब्बा बिरसा मुंडा. अतिशय सुंदर हा आयोजन मला खूप असं आवडलंय. बांगरवाडी संघातून वीर धरती अब्बा साहेब जय बिरसा मुंडा. जसं बिरसा मुंडांनी केलंय तसंच आपल्याला सुद्धा करायचं आहे, परंतु वेळ आल्यावर आपण दाखवून देऊ, हम भी किसी से कम नहीं आदिवासी.
किती मिनिटं आहे रे? एक ना धरून जरा डब्यात.
शरद नगरवाडीमधून हा बॉडी बिल्डर असा हा खेळाडू.
हॅलो हॅलो, बांगरवाडी असंघाचे खेळाडू कॉमेंट्री कक्षाच्या पाठीमागे या.
आणि ज्या संघांना ज्या ग्राउंडवर पुकार दिलाय त्या संघाने जो सामना चालू असताना 2 मिनिटं संपायच्या अगोदर तिथं हजर राहायचं आहे.
हॅलो,
जेणेकरून आपल्याला वेळेवर सामने खेळवले जातील.
असंघाचे खेळाडू आपल्याला कॉमेंट्री कक्षाच्या पाठीमागे बोलावण्यात आलेला आहे. तरी बांगरवाडी संघाचे असंघाचे खेळाडू कुठे असाल तर कॉमेंट्री कक्षाच्या पाठीमागे जा.